आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या एका महत्त्वाच्या शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. हा शासन निर्णय आहे 23 सप्टेंबर 2024चा. 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांच्या संदर्भात मधल्या काळात एक महत्त्वाचा शासन निर्णय आला होता. त्याच शासन निर्णयाच्या पार्श्वभूमीवर आज राज्यातल्या 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांच्या संदर्भात शालेय शिक्षण विभागानं एक अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय घेतलेला आहे. या शासन निर्णयाचा फायदा राज्यातल्या कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांना होणार आहे. नेमका शासन निर्णय काय आहे, यामध्ये कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांच्या संदर्भात नेमके कोणते दिशानिर्देश केलेले आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 23 सप्टेंबर 2024चा हा शासन निर्णय आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना. राज्यात 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करावयाची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असं नाही. तसेच राज्यात डीएड व बीएड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करणे उचित होणार नाही. यास्तव अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. तसेच डीएड व बीएड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांना शिक्षकीय पदांवर काम करण्याची संधी प्राप्त होईल. यास्तव 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये डीएड बीएड अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे तो लक्षात घ्या. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्त करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेला उपरोक्त वाचा क्रमांक 4 येथील शासन निर्णय 5/9/2024 या निर्णयान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकांपैकी एका पदावर D.Ed. B.Ed. अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवाराची नियुक्ती करण्यात यावी. याबाबतच्या सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. आता या 2-3 महत्त्वाच्या परिच्छेदात काय म्हटलेलं आहे की 20 किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या ज्या शाळा आहेत त्यांच्या संदर्भातला जो शासन निर्णय होता 5/9/2024 तो अधिक्रमित करण्यात येत आहे. त्यामध्ये असं म्हटलं होतं की एक शिक्षक आणि एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा बेरोजगार D.Ed. B.Ed. झालेले असं म्हटलं होतं. परंतु याच्यातला महत्त्वाचा बदल आपल्या लक्षात घ्यावा लागेल की 20च्या ऐवजी या ठिकाणी शब्द आलेला आहे तो 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा. याच्यातला जो शिक्षकांचा जो क्रायटेरिया आहे तो त्याच्यातला एक शिक्षक जो आहे तो मंजूर शिक्षक राहणार असून दुसरा शिक्षक मात्र D.Ed. B.Ed. अर्हताधारक बेरोजगार शिक्षक हा असणार आहे. अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. अर्थात या शासन निर्णयाचा दुसरा अर्थ असा आहे की 10पेक्षा ज्या अधिक पटसंख्याच्या शाळा आहेत त्यांना आता नियमित स्वरूपात 2 शिक्षक मिळू शकतात आणि 10पेक्षा ज्या कमी पटसंख्यांच्या शाळा आहेत त्यांनाही 2 शिक्षक मिळतील, परंतु त्यातला एक शिक्षक हा नियमित शिक्षक असेल तर दुसरा शिक्षक हा D.Ed. B.Ed. अर्हताधारक असेल. आणि या अनुषंगाने कोणत्या तरतुदी आहेत, त्यांचं मानधन किती आहे, त्यांच्या रजा किती आहे, त्यांच्या अध्यापनाचे तास किती आहेत, ही सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने दिसत आहे. त्या आपण शासन निर्णयाच्या माध्यमातून पाहू शकता. असा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.